ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी अकलूजचे धैर्यशील पाटील यांचा राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटात अकलूजला येऊन प्रवेश देऊन उमेदवारी घोषित करून भाजपच्या तिढ्यात तिढे तर टाकलेच, पण चार मतदारसंघांची बेगमी केल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे. भाजपचे गटात या घटनेने पळताभुई थोडी झाली असून आता नाराज असलेल्या उत्तम जानकरांची मनधरणी करूनही त्यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारखेच कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर निर्णयाचा फैसला ठरवून भाजपच्या उमेदवारासह राज्याच्या नेते मंडळींना गॅसवर ठेवले आहे. अकलूजच्या बैठकीत शरद पवार, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शेकापचे राष्ट्रीय अध्यक्ष जयंत पाटील, कैलासवासी गणपतरावांचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमदार प्रणितीताई शिंदे, करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी घोषित करण्याचा प्रचंड पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला आणि भाजप उमेदवारांची व नेते मंडळींची पळताभुई थोडी झाल्याचे दिसून येत आहे. 3 आठवड्यापूर्वी भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट जाहीर करून उमेदवारी बदलण्याची केलेली मागणी धुडकावल्याने प्रचार तर राहिला दूरच, पण रोजचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी केलेले दस्तूरखुद्द महाराष्ट्राचे भाजपचे सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस, संकटमोचक गिरीश महाजन, भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांगोल्याचे खोकेबाज आमदार शहाजी बापू पाटील, माण खटावचे आमदार गोरे, पंढरपूरचे माजी आमदार प्रशांत परिचारक या मातब्बरांनी 4 विमान वाऱ्या अन मुंबई नागपूरच्या बैठकावर केलेल्या 10-12 बैठकातून काहीही फलित रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या परड्यात तर पडलेच नाही, उलट रोज एक डॅमेजने सर्वच जण मेटाकुटीला आलेले दिसून येत आहेत. गेल्या 3 आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख संजय कोकाटे, मंत्री तानाजी सावंतांचे बंधू शिवाजी सावंत, अजित पवार गटाचे रामराजे नाईक निंबाळकर व त्यांचे बंधू भाजपचे मोहिते घराण्यातील सर्वजण, भाजप जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्षा अनिसा शेख, कुर्डुवाडी शहराध्यक्ष शंकर बागल, भाजप व्यापारी सेल अध्यक्ष सागर शर्मा, पंचायत राज्य अध्यक्ष सचिन गायकवाड, माजी प्राचार्य हरिदास रणदिवे, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती शिवाजीराजे कांबळे, स्वाभिमानी संघटनेचे संजय टोणपे आदी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसह हजारो कार्यकर्त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या गटात जाहीर प्रवेश करून महायुतीला चांगलाच दणका देऊन महायुती खिळखिळी करून सोडली आहे.
सोमवारी डॅमेज कंट्रोलचा शेवटचा प्रयत्न म्हणून माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाचे नेते व सोलापूरचे खासदारकीचे भाजपचे डावललेले उमेदवार उत्तम जानकरांना खास विमानाने भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार शहाजी बापू पाटील यांनी मुंबई नागपूरला नेऊन भाजप नेत्यांशी बैठक घडवून आणली. पण त्या बैठकीत त्यांचेवर झालेला अन्याय नेते मंडळींनी मान्य करून व आमदारकीचे आमिष दाखवूनही उत्तम जानकरांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारखेच कार्यकर्त्यांची बैठक घेऊन संध्याकाळी निर्णय सांगतो म्हणून भाजपच्या मातब्बरांना चांगलंच गॅसवर ठेवले आहे. उत्तम जानकरांनी सोमवारी रात्री उशिरा मोजक्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत कानोसा घेतला, पण तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेऊन शुक्रवारी 19 एप्रिल रोजीवर निर्णय सोडून सस्पेन्स कायम ठेवला आहे. दरम्यान आजच्या घडीला भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा देण्यावरून उत्तम जानकरांच्या कार्यकर्त्यांमध्येही मतभेद निर्माण झाले असून त्यांच्या पत्रकार परिषदेत जाहीर घोषणा देऊन त्यांना विरोध नोंदविला असल्याने आता भाजपचे उमेदवारासह नेते मंडळींची चांगलीच दमछाक रोजच होत असल्याचे दिसून येते. तर उत्तम जानकरांवरही दबाव वाढल्याचे दिसून येत आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांची सख्खी बहीण बारामतीच्या संभाजीराव काकडे यांच्या घरात दिलेली असून त्यांची भेट घेऊनच शरद पवारांनी माढ्याचा अंतिम निर्णय घेत एकाच दगडात अनेक पक्षी मारल्याने जिल्ह्यासह राज्यातील राजकीय क्षेत्र हादरवून गेले आहे. अजित पवारांचा वचपा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे छाटलेले पंख, भाजपचे देवेंद्र फडणवीस या सर्व घडामोडीत माढ्याचा तिढा शरद पवारांनी सहजपणे सोडवला, पण त्याची बेगमी माढ्याबरोबरच सोलापूर, बारामती, सातारा या चार मतदारसंघात बेरजेचे राजकारण करत गाठीशी बांधल्याने भाजपच्या तथाकथित चाणक्य मेटाकुटीला तर आले आहेतच, पण उमेदवारी कसली अन पण पदाधिकारी व कार्यकर्ते सांभाळण्याची पाळी रोजच भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर व नेते मंडळींवर आली आहे. त्यातच शाईफेम पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या टेंभुर्णीतील आमदार व पदाधिकाऱ्यांच्या तातडीच्या बैठकीत एका शेतकऱ्याने जाहीर शेतकरी विरोधी धोरणाचा पाढा वाचून सर्वांची बोलती तर बंद केलीच, पण डॅमेज कंट्रोललाही भगदाड पडल्याचे दिसून येते. याच बैठकीत सदरहू शेतकऱ्यांस भाजपच्या स्थानिक सटरफटर पदाधिकाऱ्यांनी धक्काबुक्की करून बाहेर ओढण्याच्या केलेल्या प्रयत्न व पोलिसांनी केलेल्या हस्तक्षेपाने सदरहू शेतकऱ्यांची होणारी शारीरिक इजा याचे व्हिडिओज सोलापूर जिल्ह्यासह राज्यभर सोशल मीडियावर प्रसारित झाल्याने भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणाही चव्हाट्यावर आले असून शेतकऱ्यांतही संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार यांच्यातर्फे इच्छुक उमेदवार अभयसिंह जगताप यांचे बंड थंड करण्यात शरद पवार यांना यश आले असून भाजपची उमेदवारी खोक्यातली असून कोणकोणत्या बोक्यांनी लोण्याचे गोळे चाखले याची खुमासदार शैलीत भाजपच्या गटातूनच उलटसुलट चर्चा सुरू आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.